Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. दोनशे बॉक्स गोवा बनावटीची विदेशी दारू पिकअप टेम्पोसह जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी अवैध व्यवसायाचे उच्चाटन करण्याच्या अनुषंगाने पोलीस दलास सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अवैध व्यवसायावर धाडसत्र सुरू आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिलेल्या होत्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना त्यांच्या बातमीदाराकडून रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी गोवा बनावटीची दारू महाराष्ट्र राज्यामध्ये वाहतुकीस अथवा विक्री करण्यास बंदी असूनही एक इसम pickup tempo number M H zero सात ए जे एकेचाळीस त्रेचाळीसमधून गोवा बनावटीची दारू भरून तो कोल्हापूर दिशेने येत असल्याची बातमी मिळाली होती. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांच्या कार्यालयाकडील पोलीस अधिकारी चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार परशुराम गुजरे, संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रवीण पाटील व प्रदीप पाटील यांचे पथक नेमले असता सदर पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सापळा लावला. सदरचा पिकअप टेम्पो वाशी तालुका करवीर गावच्या हद्दीमध्ये आला असता सदरचा टेम्पो अडवून बाजूला घेतला व त्यावरील चालकास टेम्पोमध्ये काय माल आहे याबाबत विचारणा केली असता त्याने सांगण्यास नकार दिला. त्याच्या हालचालीवरून त्याचा संशय आल्याने त्यास नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव चेतक भरत वाळवे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार तिवरे डांबरे वाळवेवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग असे सांगितले. सदर टेम्पोची दोन पंचसक्षम तपासणी केली असता त्यामध्ये एकूण दोनशे बॉक्स, त्यामध्ये दोन हजार चारशे बॉटल गोवा बनावटीची विदेशी कंपनीची एकूण दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीची दारू मिळून आली. सदरचा माल व टेम्पो असा एकूण दहा लाख अठरा हजार रुपये किमतीचा माल कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस पथकाने जप्त केला. सदर टेम्पो चालकाविरुद्ध करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केलेला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक करवीर पोलीस ठाणे हे करीत आहेत. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.